दिवसाचे गणपती जायचे आणि आता आम्ही इथे टाळ्यावर डान्स स्टार्ट करतोय. बघू तर मला तर येत नाही, पण त्याच्याबरोबर मी फक्त नाचते.
पण इथे तिघी जण आहेत.
जास्त काही लेडीज आल्या नाही इथे थोड्याच. कोण कोण येते?
म्हणजे तुम्ही नाचा नाही ना?
हा.
मला नाचत कोण नाही. तू नाच ना, तुझ्या नाही. तू एक कोण करतायस का?
चला, नाचायला सुरुवात करा, चला.
ओटीवरी या बाई पंचा ओटीवरी, या बाई पंचा ओटीवरी, या बाई पंचा ओटीवरी, बाई लावी.
पाच जणी नाचतात फक्त. मला काय नाचता येत नाही, तरी मी गेले त्यांच्यासोबत. हा मित्रांनो, मला चक्कर आले, त्याच्यामुळं मी आले. म्हटलं त्यांनाच नाचू दे.
गणपती देवा, करते मी सेवा, काय मागू मागणे.